काल आम्ही इकडे राहिलो होतो.
छत्रपती श्री Shivaji maharaj की.
आता इथून पुढे जाऊ दुसऱ्या स्पॉटवरती. नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आत्ता मी आहे पन्हाळगडावरती, मी आहे कोल्हापूर टूरवरती फॅमिलीसोबत. तर तुम्ही आधीचे दोन ब्लॉग नसतील बघितले तर ते दोन ब्लॉग तुम्ही नक्की बघा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सगळे ब्लॉग एन्जॉय करा. दिवसाची सुरुवात एवढ्या प्रसन्न वातावरणात झाली, क्या बात आहे. आम्ही या कॉटेजमध्ये होतो काल रात्री. रूम पण खूप कमाल होते आणि साईडचा परिसर तर बापरे, इथे सात बंगले आहेत, सात बंगले सात कलरचे आणि प्रॉपर्टी खूप ह्यूज आहे, खूप मोठी आहे. आता जाऊ आणि नाश्ता करून घेऊ. इकडे मम्मी पप्पा नाश्ता करतात, तर नाश्ता करून घेऊ. क्या बात आहे, काकांनी नाश्ता केला का? शुभम हे बघ नाश्ता केला आम्ही. नाश्ता करून झालेला आहे. काकांनी मस्त पोहे बनवले होते, आम्ही खाल्ले, गप्पा वगैरे मारल्या. आता जाऊन फोटोशूट करायचे, कारण की एवढं छान क्लायमेट आहे तर फोटोशूट तर झालेच पाहिजेत. मम्मी तर ऑलरेडी गेली आहे पुढे. चला. पण त्यांनी मी आहे प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये राहिलेलो, स्टे केलेलं आहे मस्त. मस्त फोटोशूट करून झालेले आहेत. थोडंच अंतरावरती पन्हाळगड आहे. आता आपण आवरू आणि निघू आणि तुम्हाला पन्हाळगडचे व्ह्यूज दाखवतो.
Bye bye <laughs> bye bye.
आज आपण कोल्हापूरमधला महत्त्वाचा किल्ला बघणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला हा महत्त्वाचा किल्ला म्हणजेच किल्ले पन्हाळा. गडावर पोचताच डाव्या बाजूला मोठ्या अक्षरात किल्ले पन्हाळागड असे लिहिलेले आहे आणि पुढे आल्यानंतर प्रवासी कर प्रत्येकी पंधरा रुपये आणि पार्किंगचे वीस रुपये अशी पावती फाडावी लागते. छत्रपती शिवाजी महाराज विशालगडी पोहोचेपर्यंत ज्यांनी घोर खिंड अडवून धरली ते वीर बाजीप्रभू देशपांडे यांची इथे मूर्ती पाहायला मिळते.
इकडे आहे हॉटेल हिल टॉप आणि या बाजूला आहे पार्किंग आणि इकडेच कार पार्क केलेली या बाजूला. काल रात्री आम्ही इकडे जेवण केलं, मातोश्री झुणका भाकरी. ऊन जास्त आहे, गॉगल घातला पाहिजे. किती प्राइस आहे याची? पन्नास रुपये राऊंड. केवढा राऊंड? कुठे?
समोरची आडी वाईट बिल्डिंग आहे ना, तिथून परत येते. तुम्ही चालवत, आम्ही सोबत असतो.
आम्ही दोघं राईड मारतोय. तर आता मी चेक करतो की कसं थांबायचंय. ओके, नवीन एक्सपिरियन्स घेतला अजून एक. तसं मी आधी घेतलेला एक्सपिरियन्स, पण इथं येऊन घेतला एक्सपिरियन्स, खूप मजा आली. त्या ऍक्टिव्हिटीज केल्या पाहिजे, युनिक ऍक्टिव्हिटीज. आता मम्मी पप्पा कुठे आहेत? हा, मम्मी पप्पा तिकडे थांबले. चलो चलो.
अंधारबाव ही तीन मजली इमारत आहे. वरच्या मजल्यावर राहण्याची सोय आहे. कठीण प्रसंगी गडावरून बाहेर जाण्यासाठी चोरवाट देखील आहे. तर खाली उतरून आपण विहिरीमध्ये जातो. विहिरीची रचना अशी केलेली आहे की त्याच्यामध्ये कोणी विष प्रयोग करू नये. ही विहीर बाराही महिने तुडुंब भरलेली असते.
गडावरती यायला काही अडचण नाही आहे, कारण की कार गडावरती प्रॉपर येते. कमाल व्ह्यू आहे, कमाल व्ह्यू आहे.
काय नाव काय आहे तुमचं?
Raj jangam, ज- Raj jangam vlogs.
Chhatrapati Shri Shivaji maharaj के, धर्मवीर छत्रपती श्री Sambhaji maharaj के जय! शिवाजी, जय भवानी!
हा, इंस्टाग्राम वरती पण आहे. कोल्हापूरचा पण ब्लॉग येईल, तो पण बघा. चलो बाय बाय, भेटून छान वाटलं. <laughs> कोल्हापूरमधलीच मुलं होती, गड बघण्यासाठी आली होती. मी शूट करत होतो तर ते मागून ओरडत होते, ब्लॉगिंग चालू आहे, ब्लॉगिंग चालू आहे. तर म्हटलं या तुम्ही पण ब्लॉगमध्ये.
तीन दरवाजा. कोंडाजी फर्जंद यांनी पन्हाळा जिंकल्यानंतर छत्रपती Shivaji maharaj याच दरवाजातून पहिल्यांदा पन्हाळ्यात आले. या इमारतीला भव्य पाच कमानी आहेत. वरच्या मजल्यावर ये जा करण्यासाठी आतून बाहेरून जिना देखील आहे. टेहाळणीसाठी याचा वापर केला जायचा. शत्रूला सहजासहजी किल्ल्यावर प्रवेश करता येऊ नये यासाठी या तीन मुख्य दरवाजांची रचना केली होती. सिद्दी जोहरने ज्यावेळी पन्हाळा गडाला वेढा दिला होता त्यावेळी याच दरवाजावर तोफांचा मारा केला होता.
केवढ्या टॉपवरती आहे, पण काळजीपूर्वक जास्त पुढे जाऊ नका, कारण की मी पण जास्त पुढे जाणार नाही आहे. मी लगेच खाली उतरतोय, कारण की सेफ्टी महत्त्वाची आहे पहिली. ठीक आहे, फोटो व्हिडिओच्या नादात कधी कधी आहे ना कार्यक्रम गणतो, तर ते आपल्याला रिस्क नाही घ्यायची. आता ते बघा समोरच चालू आहे, जे म्हणत होतं तेच. आता हिरो बघा कुठं उभा राहिला आहे, बसलाय तिथं, तो एक हिरो उभा राहिलाय. आणि खाली बघा काय हाईट बघा केवढी, केवढं खोल आहे. Jangam, J A N G A M vlogs. नाही नाही, आम्ही पुणे. येस, तुम्ही?
मुंबई.
अच्छा अच्छा, Raj jangam आलं ना. चला चला, भेटून छान वाटलं. ये चला, bye, happy journey. Yes, thank you so much, happy journey.
कसं आहे लिंबू पाणी? छान.
मस्त आहे.
पैसे आहे माझ्याकडे आहेत.
माझ्याकडे नाही, मी तुमच्या घरातून फॅमिलीसोबत निघलो की मी पैसे नाही ठेवत अजिबात.
माझ्याकडे आहेत ना.
माझे मम्मी पप्पा भक्कम पैसे वाले आहेत, ते खर्च करतात.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
ए <laughs> शूट काढतो का रे? आता आपण चाललेलो आहे अंबरखाना बघायला. हॉटेल हिलटॉपच्या शेजारूनच एक रस्ता गेलेला आहे, तिथून सरळ वर यायचं. वर आलं की पहिलाच राईट टर्न आहे. घोड्याचं स्कल्पचर आहे आणि एक टाकी आहे, तुम्हाला दिसेल. तिकडून राईट टर्न मारलं की आपल्याला पुढे इथला रस्ता आहे अंबरखाना. तर इकडे खाली रस्ता जायला आहे, तिथेच साईडला कार पार्क केली आहे. ऊन खूप आहे म्हटलं थोडी सावलीत कार पार्क करावी. आता इकडून त्या समोरच्या बाजूला आतमध्ये जायला जागा आहे.
अंबरखाना या ठिकाणी गंगा, यमुना, सरस्वती अशी तीन भली मोठी धान्यांची कोठारे आहेत. पूर्वीच्या काळी धान्य साठवून ठेवण्यासाठी या कोठारांचा वापर केला जात असे. यात वरी, भात असे सुमारे पंचवीस हजार खंडी इतकं धान्य मावत असे.
आपण अंबरखान्यातून आत बाहेर आलो की बाहेर आलं की राईट टर्न मारायचं आणि राईट टर्न सरळ पुढे यायचा लागतो सज्जा कोटी. तर आता आपण आलेलो आहे सज्जा कोटी बघायला. तर समोरच आहे सज्जा कोटी. ह्या बाजूला आहे सज्जा कोटीचे बुरुज. तर आता आपण तिकडे आलेलो आहे. तर हे एक एक स्पॉट मी तुम्हाला दाखवेल आणि जेवढे जास्त स्पॉट मला तुम्हाला दाखवता येतील मी तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेल. क्या बात आहे, क्या बात आहे. बुरुजाच्या जवळ येताच मागून इन्स्ट्रक्शन आलेले आहेत मम्मी पप्पांचे, ए जवळ जाऊ नको. त्या बाजूला सज्जा कोटी वाटतं, आपण तिकडे चाललोय. त्या बाजूने पण यायला जागा आहे.
ही आहे सज्जा कोठी. याच इमारतीत छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी या प्रांताचा कारभार पाहण्यासाठी ठेवले होते. या इमारतीचे बांधकाम चुना आणि दगडांमध्ये केलेले आहे आणि संभाजी महाराजांना याच ठिकाणी नजरकैदेत ठेवण्यात आले होते.
आता आलोय आपण तबक उद्यानला. चार्जिंगच्या गाडीवर बसलोय. मम्मीला भाजी आणण्यासाठी घ्यावा विचार करतोय. लय भारी अँटिक आहे. <laughs> चाक बघा केवढं मोठं आहे. <laughs> साईड व्ह्यू कशी आहे, सस्पेन्शन पण क्वालिटी आहेत. आता आपण जाऊ तबक वन उद्यानमध्ये. नाव काय तुझं? काय? रेहान. रेहान, रेहानची गाडी आहे ती. <laughs> चल बाय. हा बघायचं ब्लॉग तुला <laughs> दाखवतो थोड्या वेळाने. तर वाघ दरवाजा आहे आणि वाघ दरवाजाची पण माहिती इथे दिलेली आहे.
वाघ दरवाजा गडाच्या उत्तरेकडील प्रवेशद्वार म्हणजेच वाघ दरवाजा. उत्तरेकडून येणारा शत्रू या दरवाजातच सैनिकांचे भक्ष्य ठरे, यामुळे याला वाघ दरवाजा म्हटले जाते.
या बाजूला आपण जाऊन बघू काय आहे. वन विभाग कोल्हापूर, वनक्षेत्र पन्हाळा. बारा वर्षावरील सगळ्यांना दहा रुपये आणि बारा वर्षाखालील सगळ्यांना पाच रुपये आहे. तर नऊ एकरमध्ये हे उद्यान आहे. आतमध्ये लहान मुलांना खेळायला आहे आणि संपूर्ण उद्यान आहे. तबक उद्यानातून बाहेर आलो की लगेच समोर इकडून बाहेर यायचं आणि इकडे या बाजूने आहे रस्ता आपल्या महाराजांच्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर आता इकडून पायऱ्या आहेत, तर आम्ही आता पायऱ्यांनी चाललोय.
गडावरचं सगळ्यात सुंदर मंदिर म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे मंदिर. मंदिरात महाराजांची संगमरवरी दगडावर असलेली पांढरी शुभ्र अश्वारूढ मूर्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे दोन मंदिरे आहेत. पहिले सिंधुदुर्गमध्ये आहे तर दुसरे पन्हाळा किल्ल्यावरती छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेले आहे. या मंदिराच्या समोरच ताराबाईंचा राजवाडा आहे, ज्या ठिकाणावरून ताराबाई आपला राज्यकारभार चालवत असे. पन्हाळगड किल्ल्यावर असलेला ताराबाईंचा राजवाडा यामध्ये लहान मुलांची शाळा भरते.
महाराजांच्या मंदिराचं पण दर्शन करून झालेलं आहे आणि आत्ता आम्ही निघालेलो आहे पुढच्या प्रवासाला, म्हणजेच आपल्या घरी. वेळेअभावी आपल्याला एवढा पन्हाळागड फिरता आला. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.